हिंगोली जिल्ह्यात वाळू माफियांचे राजकीय कनेक्शन. हिंगोली जिल्ह्यातील पूर्णा नदी पात्रातून राजरोसपणे विनापरवाना वाळू उपसा करून चढ्या दराने विक्री केली जात आहे. महसूल पथक व पोलीस प्रशासन चिरीमिरी घेऊन गप्प का, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. सध्या हिंगोली जिल्ह्यातील राजकारण हे शिवसेनेच्या आधिपत्याखाली असून जिल्ह्यांमध्ये राजरोसपणे अवैध व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात बोकाळले आहेत आणि जिल्ह्यातील वाळू माफिया तर रात्रंदिवस तस्करी करून भरधाव वेगाने वाहने चालवताना दिसत आहेत. यामुळे रस्त्यावर प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. सध्या तरी वाळू माफियांचे राजकीय कनेक्शन असल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्यातील एक आमदार व एक खासदार तर राष्ट्रवादी व भाजपा प्रत्येकी एक आमदार असूनही जिल्ह्यात राजरोसपणे रेती तस्करी तसेच अवैध धंदे चालतात. यामुळे हे सर्व व्यवसाय राजकीय कनेक्शन असल्याचे चित्र दिसत आहे, असा आरोप सर्वसामान्य जनता करत आहे. N मराठी न्यूज करिता हिंगोली जिल्हा प्रतिनिधी विलास पाटील.